SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. वयाच्या साठीवर, वयाची साठी आली की आपली थोडीशी विचाराची दिशा बदलते आणि जेवढा आपण या साठीकडे खूप सकारात्मकतेने जेव्हा बघू तेव्हाच आपलं उर्वरित आयुष्य खूप छान जाऊ शकतं. खरं सांगू का, साठीनंतर आपले आधारस्तंभ कोण, तर आपले खरे खरे आधारस्तंभ आपलं कुटुंब. आपण म्हणत असतो की आपला खरा आधारस्तंभ आपलं कुटुंब आहे, असतंच आपलं कुटुंब आपलं आधारस्तंभ असतंच. पण आपलं साठीनंतर जर आयुष्य सुखकर करायचं असेल तर आपले आधारस्तंभ हे थोडेसे वेगळे होतात बरं का. तर कुठले, तर मी सांगते तुम्हाला की आपण आपल्या आयुष्यातले जे बदल आहे हे बदल चटकन स्वीकारले पाहिजे. जेव्हा तुम्ही हे बदल सकारात्मकतेने स्वीकाराल तेवढं तुमचं आयुष्य खूप सुखकर जाईल. वास्तवता बदललेली असते, त्यामुळे आपण हे जे बदल घडत असतात जास्त भूतकाळात रमायचं नाही की मी माझं आयुष्य होतं, मी असं नोकरीत असं होतं, माझं असं होतं आयुष्य. भूतकाळात जास्त न जगता वर्तमान काळामध्ये जगा, जेणेकरून तुमचं उर्वरित आयुष्य खूप सुखकर जाऊ शकतं. दुसरा एक आधारस्तंभ सांगते. दुसरा जो आपल्या साठीनंतरचा जो भरभक्कम आधार असतो तो आर्थिक. तुमची जर आर्थिक बाजू चांगली असेल तर तुमचं म्हातारपण अगदी सुखकर जाऊ शकतं. ह्याची तजवीज मात्र तुम्ही रिटायरमेंटचा जो पैसा असतो तो तुम्ही छान प्रकारे गुंतवा. मुलं असतातच, पण मुलांच्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात, मुलांचे संसार सुरू झालेले असतात आणि त्यांना त्यांचा जो पगार असतो, त्यांचे काय असतात लोन्स असतात त्यांचे, किंवा त्यांच्या मुलांना मुलं झालेले असतात तर त्यांच्या शिक्षणाचा खर्च. तर अशा ह्याच्यामध्ये आपला आर्थिक बोजा मुलांवर पडणार नाही याची काळजी घ्यायची. आपली आर्थिक बाजू एवढी भरभक्कम करा की आलेला पैसा असा गुंतवा की जेणेकरून तुम्हाला म्हातारपणी तुम्हाला एखाद्या वेळेस इमर्जन्सी लागू शकते. काही वेळेस आपल्याला एखादा आजार झाला तर त्याची तजवीज आपण आत्ताच करून ठेवलेली असेल तरच तुमचं <laughs> म्हणतात ना साठीनंतरचं आयुष्य जे आहे ते सुखकर जाऊ शकतं. तिसरा एक आधारस्तंभ, तिसरा आधारस्तंभ म्हणजे काय, तर तुमची शारीरिक स्थिती. आपण जे साठीनंतर म्हणतो की झालं आता माझं काय सगळं झालं आहे, आता मी आयुष्यभर खूप दगदग केलेली आहे, मी आता काय मस्त निवांत झोपणार उठणार, मला पाहिजे ते मी खाणार पिणार, तसं नाही.
आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायचीच आहे, जेणेकरून आपल्याला जर काही शारीरिक व्याधी लागल्या तर आपल्याकडे बघायला आजकालची ही तरुण पिढी सगळी आपली आहेत, अगदी कबूल आहेत, पण त्यांना वेळ नाही हो, आपल्याकडे द्यायला वेळ नाही, त्यांनाही त्यांचं करिअर. आणि काय होतं आता आपल्या औषधांमुळे आपलं आयुर्मान वाढत चाललेलं आहे, तर मुलंसुद्धा मोठे होत असतात, त्यांना त्यांच्या संसारातले जबाबदाऱ्या असतात. आणि जर आपल्याला शारीरिक व्याधी आपण ज्या ओढवून घेतो आपल्या निष्काळजीपणे, तर त्याचा बोजा मुलांवर कशाला. त्याच्यासाठीच आपण आपला नियमित व्यायाम पाहिजे की आता मी रिटायर झालो म्हणजे नाही, आपण आपली शारीरिक स्थिती ही उत्तमच ठेवायची. आहारसुद्धा, आहार आणि विहार दोन्हीही याचं पथ्य पाळायचंच पाळायचं की आपल्याला आत्ता आवडते म्हणून भरमसाठ खायचं, नंतर हे कोणी निसरायचं तर नाही. तर ह्या गोष्टी पण लक्षात ठेवायचं. नंबर 4, अजून आपलं जर आयुष्य जर चांगलं घालवायचं असेल तर आपली सामाजिक एक गुंतवणूक असते बघा, की आपण म्हातारं झाल्यावर सुद्धा आपण समाजप्रिय माणसं आहोत, आपण एकटं राहू शकत नाही. ज्यांना माणूस घाणे स्वभाव असेल तर त्यांना कदाचित एकटं राहू शकतील, पण फार काळ माणूस नाही राहू शकत. तर आता मुलांना वेळ नसतो. फ्लॅट संस्कृतीमध्ये शेजारी पाजारीसुद्धा थोडेसे बंद दरवाजे किंवा आजूबाजूचं सुद्धा मुलं, तरुण पिढी असेल तर नोकरीला जातात, तेव्हा आपणच आपला एक सामाजिक ग्रुप तयार करा, ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप तयार करा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असे मंडळ असतात की वाचनकट्टा असतो किंवा वैचारिक देवाणघेवाण असले, तुमच्या समविचारांशी मिळता जुळता एक सामाजिक ग्रुप तुम्ही तयार करा, जेणेकरून तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम राहाल. अजून एक नंतरचा अजून एक स्तंभ म्हणजे काय आहे तर भावनिक गुंतवणूक. ही जी भावनिक गुंतवणूक आहे, तर तुम्हाला तुमचं साठीनंतरचं आयुष्य छान घालवायचं असेल तर भावनिक गुंतवणूक थोडी कमी करायची. प्रत्येक गोष्ट एक थोडीशी तटस्थपणे बघायला शिकायचं. आपण म्हणतात ना डिटॅच होणं, हे डिटॅच होणं फार वेळेनुसार फार गरजेचं आहे. नाहीतर आपण खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण गुंतून राहतो आणि मग त्याचा आपल्याला मानसिक त्याचा त्रास होतो बघा आपल्याला. तर थोडंसं डिटॅच व्हायला शिकायचं. भावनिक गुंतवणूक जी आहे ती आपल्याला अगदी आपल्या कुटुंबाबद्दल आपण खूप भावनिकदृष्ट्या खूप अटॅच असतो, गुंतवलेलो असतो, पण परत एक तेच सांगते की आजकाल मुलांना अगदी आपल्याला येऊन आपली चौकशी करतील, पण अगदी तुम्ही हाक मारली की मुलं हजर असतील असं होणार नाही, कारण त्यांच्या नोकऱ्या तशा आहेत, त्यांचं नोकरीचं ठिकाण लांब असतं. त्यामुळे आपणच आपली भावनिक गुंतवणूक थोडी कमी करायची. अनाथाश्रमामध्ये जा या वृद्धाश्रमामध्ये जा, तिथे तुम्ही तुमच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करा, तिथे अनाथ मुलांना तुम्ही प्रेम द्या. तर अशा ह्याच्यातसुद्धा तुम्ही भावनिक गुंतवणूक करू शकता आणि तुमचं आयुष्य छान घालवू शकता. आणि कुठेतरी आयुष्याला एक तर उद्दिष्ट पाहिजे बघा, आणि असं नको की काहीतरी भरकटलेलं आयुष्य, असं नाही. कुठेतरी रिटायर झालं असलं तरी 60 नंतरच्या आयुष्याला एक म्हणतात ना, एक वाट पाहिजे, वळण पाहिजे की जिथे तुम्ही त्या वाटेवर चालताना तुम्ही योग्य रीतीने चाललं पाहिजे, तरच तुमचं म्हातारपण छान जाऊ शकेल. मला वाटतं तुम्हाला 60 नंतरचे हे आधारस्तंभ नक्की समजले असतील. आणि तुम्हाला काय वाटतं, हे आधारस्तंभ योग्य आहेत का? आपलं कुटुंब आहेच आपल्याबरोबर, पण तरीसुद्धा आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या आणि वैचारिकदृष्ट्याही आपण सक्षम असणं अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.